नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. ताईंनो, तर आज मला कुठं जायचं हे सगळं साहित्य पाहून लक्षात आलंच असेल तुमच्या, किंवा थंबनेल पाहून सुद्धा लक्षात आलं असेल. तर हे सगळं साहित्य लागतं रुद्राभिषेक करण्यासाठी, जे की आपलं संध्याकाळीच व्यवस्थित मी छान असं भरून ठेवत आहे. तुम्ही समोर पाहतालच मी कुठं गेलते. बॉटल लागते पाणी प्यायला व अभिषेक करण्यासाठी पाणी नेण्यासाठी. तर नित्यसेवा, दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र, आसन आणि हे सगळं साहित्य मला कशाला लागतंय ते सांगते मी तुम्हाला. तर हे साहित्य लागत आहे मला रुद्राभिषेक करण्यासाठी जायचं आहे बाहेर गावी. तर पिंड उचलत असताना महादेवाची पिंड उचलून घ्यायच्या अगोदर तिथं महादेवाच्या जागेवर एक सुपारी ठेवायची आणि तिथे विनंती करायची की मी ह्या ह्या कार्यासाठी मी पिंड उचलत आहे किंवा मला इथं जाऊन हे कार्य करायचं आहे, असं करून तिथे एक सुपारी ठेवली. तर हे सगळं आवरूपर्यंत मला वाजले होते झोपायला 12. तुम्ही पहा चेहरा पहा माझा कसा झालाय, कारण दिवसभर बी बरेचसे कामं होते ते सगळे आवरून घेतले. परत सकाळी मला उठायचं होतं 4ला, 12 तर झोपायलाच वाजले. मग सकाळी 4 वाजता जाग येणं कठीण होतं, पण चला आणि स्वामी कृपेने स्वामी बरोबर सकाळी 4 वाजता बरोबर 4 वाजून 8 मिनिटांनी जाग आली आणि छान असं किचन रात्री आवरून ठेवलं होतं. पण सकाळी कसं आहे, देवपूजा करायची म्हणल्यावर पोछा मारणं गरजेचं आहे. तसं मी दररोज हाताने पुसते, पण ज्या दिवशी माझ्यासोबत असं कामाची घाई असेल त्या दिवशी मी मात्र पोछाचा वापर करते. आणि त्या दिवशी मला निघायचं होतं 6:30ला, म्हणून पोछाचा वापर करणं गरजेचं होतं. फास्टमध्ये किचनमध्ये आणि बेडरूम छान असं पुसून घेतलं आणि आवरायचं काम चालू होतं पटपट, कारण मला जायचं होतं रुद्राभिषेक करण्यासाठी वैजनाथला, म्हणजेच आपल्या परळीला. तर जे आपलं गेवराई केंद्र आहे तिथून गाड्या जाणार होत्या वैजनाथला. तिथं 11 वेळेस रुद्र घ्यायचा होता, रुद्राभिषेक होता, त्यामुळे दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र हे साऱ्या 2 टायमाच्या पोळ्या करून ठेवल्या. म्हणजे सहसा काही कुणी सकाळचं संध्याकाळी खात नाही, पण विलाज नव्हता म्हणून पोळ्या करून ठेवल्या सगळ्यांना. भाजी केली, पोळ्या केल्या. संध्याकाळी लवकरच आलोत, पण त्याही आधी आपण कुठं जायचं असेल त्याच्या आधी आपल्या घरातली पूजा झालेली पाहिजे. स्वामींना मुजरा करून विनंती करून चालले. महाराजांना म्हणलं माझ्या दोन्ही लेकरं तुमच्या विश्वासावर सोडत आहे मी, आणि आज मला जे कार्य करायला जायचं आहे तिथं मी जात आहे. आणि स्वामींना विनंती केली आणि लगेच निघाले. मुलांच्या छान असं भाजीपोळी करून ठेवली आणि ज्याच्या ज्याच्या आवडीचं जे ते बनवलं ना बरोबर मग खातात आणि त्यांना काहीही वाटत नाही. मग दुसरी गोष्ट, मला निघायला 6:30 वाजता घराच्या बाहेर पडायचं होतं. बरोबर 6, 6:30 वाजले होते. हे छान असे तयार झाले. साधी सिंपलच साडी घातली, हळदी कुंकू लावलं. म्हणजे सेवेला जायचं म्हणल्यावर साधी सिंपलच साडी पाहिजे.
श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. समर्थ कोटी ब्रह्मांड.
राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, आम्ही आपले सेवेकरी आपल्या कृपा आशीर्वादाने, परमपूज्य गुरुमाऊलीच्या कृपा आशीर्वादाने, देवाधिदेव महादेव श्री ज्योतिर्लिंग वैद्यनाथ भगवंताच्या कृपा आशीर्वादाने व आदेशानुसार, गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत बाबासाहेब यांच्या कृपा आशीर्वादाने, मार्गदर्शनानुसार श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग वैद्यनाथ परळी, श्री क्षेत्र वैद्यनाथ भगवंताच्या चरणी श्री श्रावण मासाच्या निमित्ताने सर्व पर्जन्यवृष्टी सुवृष्टी व्हावी, तसेच सर्व बीड जिल्ह्यामधील सर्व गुन्हेगारी क्षेत्र वा थांबावं, सर्वांना सतत बुद्धी द्यावी आणि सर्वांच्या हातून माणूस म्हणून जगावं, मानव धर्म मानवता टिकवण्याचे कार्य सर्वांच्या हातून घडावे. तसेच आध्यात्मिक कार्य श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग घराघरामध्ये स्वामी महाराज पोहोचविणे, स्वामींचे सेवा सेवेकरी घडविणे, तसेच जिम्मेदार 18 विभागामध्ये कार्यरत प्रतिनिधी घडविणे, संपूर्ण बीड जिल्हा स्वामीमय व्हावा, त्यासह बीड जिल्ह्याच्या बाजूच्या परिसरामध्ये.
चला तर महाराजांना प्रार्थना केली आणि आम्ही पोहोचलोय वैजनाथ परळी येथे. आणि छान असं सर्वप्रथम आम्ही पारायण करून घेतलं, नंतर दर्शन घेतले. तर इथं आल्याच्या नंतर खूप प्रसन्न वाटत होतं.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर स्वामी जप चालू आहे. इथं छान दर्शन झालं आणि निघायचं होतं. म्हणजे आमचं रुद्राभिषेक करून घेतले, नंतर आम्ही दर्शनाला आलो. दर्शनासाठी बारी थोडीच होती.
त्या बारीला लागलो आणि परत आम्हाला जे काही महाराजांना समजा जे काही आपल्या वैजनाथाला हात जोडून विनंती करायची होती केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांसाठी व ज्याचे त्याचे जे इच्छा असतील त्या गुरुमाऊलींनी छान असं नारळ दिलं होतं आणि त्या नारळावरती प्रत्येक सेवेकऱ्याला हात ठेवून आपली आपली जी मनोकामना आहे ती मागायची सांगितली, जे आपल्या सदस्य आहेत गेवराई केंद्राच्या त्यांनी.
याच्यामध्ये हीच पडी.
आणि छान असं आमचं आजचा रुद्राभिषेक झाला. तर ताईंनो, तुम्हीसुद्धा श्रावण महिना आहे आणि ह्या कळसाचं नक्की दर्शन घ्या, वैजनाथाचं दर्शन घ्या. आणि आम्ही जर म्हणजे जी काही सेवा केली तुम्हाला कशी वाटली तीसुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर मला आत्ता कॉल आला होता त्यामुळं माझं मधातच बोलणं थांबलं.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै.
तर ताईंनो, असं झालं आज वैजनाथाचं दर्शन व 11 वेळा रुद्र घेण्यात आला तिथं. एवढ्या मोठ्या देवस्थानामध्ये जर 11 वेळा रुद्र घेतला म्हणजे पूर्ण महिन्याची सेवा झाली. 146 का काय सेवेकरी होते, फक्त गेवराई तालुका होता. आणि माऊलीच्या आशीर्वादाने आज हे 101 समजा माझे मी 11च केले, पण 146 रुद्र अभिषेक होतात सामुदायिकमध्ये. त्यामुळं छान असं आमचे अभिषेक झाले. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ ताईंनो. मी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर अवश्य सबस्क्राईब करा आणि स्वामी भक्त या चॅनलला छान असा सपोर्ट करा. तर ही मूर्ती जायच्या 10 मिनटं आधी आम्ही.